23 वर्षाचा मुलगा आहे आणि काहीतरी 35 वर्षाची ती बाई आहे. तिला 2 मुलं आहेत. नवरा मे बी ती 35ची आहे, काहीतरी 38-40चा असेल. तो वेळ देत नाही म्हणे, की तो सकाळी लवकर जातो, संध्याकाळी उशिरा येतो आणि मग ही इकडे एक्स्ट्रा मॅरिटल हिचं चालू झालं. मला त्या मुलानं कॉल केलेला की आत्ता ती नको म्हणतीये आणि मला बाहेर पडता येत नाही, मी तिला लग्न करूया म्हणतो. म्हणजे एक 23 वर्षाचा मुलगा त्या बाईसोबत, 2 मुलांच्या बाईसोबत लग्न करायला तयार आहे आणि ती बाई काय सांगते की नवरा वेळ देत नाही. तो काय करतो नवरा? जॉब करतो, ओव्हरटाईम करतो. तो कुणासाठी करतो? तो फॅमिलीसाठीच करतो. तुला फ्लॅट हवा होता, त्यानं फ्लॅट घेऊन दिला, त्याचे हप्ते कोण भरणार आहे? म्हणजे हा विचारच तिथं, म्हणजे त्यांच्या एक्सपेक्टेशन्स अशा झालेत ना मुलांकडून बेसिकली. म्हणजे त्याने पैसे पण कमवायला पाहिजे, त्याने वेळ पण द्यायला पाहिजे, त्याने घरी पण मदत करायला पाहिजे, त्याने मुलं पण सांभाळायला पाहिजेत. म्हणजे खूप, म्हणजे जसं आधी होतं ना की सगळं बाईवरती आपण लादायचो, म्हणजे आपल्या आजीच्या वगैरे काळचं केलं की तिनेच पोरं सांभाळ, तिनेच घरचं करावं, तिनेच बाहेरचं करावं, तिनेच शेतीत करावं, असं करतो ना, ते सगळं आता उलटं झालंय.